पेणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आदिती महोत्सवाचे आयोजन, हळदी कुंकू कार्यक्रमाला महिलांची मोठी उपस्थिती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या विशेष प्रयत्नाने पेण तालुका आणि शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आदिती महोत्सव पेण नगरपालिकेच्या मैदानात संपन्न झाला. कार्यक्रमाचे खास आकर्षण लग्नाची बेडी फेम अभिनेत्री सायली देवधर यावेळी उपस्थित होती. तालुका आणि शहरातील महिला मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होत्या. हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.